एकदा एकदा परत बोला काय.
जावई बाबू पण लाजते.
तर मंडळी बघा, आता आपण जे ठाण्यामध्ये आलेलो आहोत, वर्षाने सुद्धा आणि मी सुद्धा इथं आहे. आपण ठाण्यामध्ये आहोत. ठाण्यामध्ये आई हा कुठला रस्ता आहे?
पवार नगर.
पवार नगर ना? आणि आजूबाजूचं काय लोकेशन जवळचं?
वसंत विहार.
वसंत विहार. वसंत विहार आणि पवार नगरमध्ये या आपल्या आई इथं बसलेल्या आहेत. आणि मंडळी, ही वसईची समुद्रातली फिश आहे, ताजी ताजी. आई कशी मस्ती आहे ही, ताजी ताजी ना?
ताजी ताजी एकदम फ्रेश.
एकदम एकदम बेस्ट, ताजी ताजी, जबरदस्त.
फ्रेश, एकदम फ्रेश.
आणि आईचं बोलणं पण बेस्ट. मंडळी बघा, जबरदस्त मासे आहेत. माशांची मला बरीचशी नावं माहिती नाहीयेत.
सुरमई, रावस, करली, हलवा.
आई, हा कुठला मासा?
हलवा.
हा हलवा मासा आहे.
हलवा मासा. ही करली, ही करली.
बाबा. हा एवढा डेंजर.
डेंजर, याच्यापेक्षा डेंजर येते.
आणि ही करली.
करली.
ही करली मच्छी आणली होती तुमच्या जावई बापूने आमच्या घरी.
मग खाली का नाही?
त्या मच्छीला कापता कापताना आमची पूर्ण जिरली. आणि हा आपला गोल मासा, याला सोलता सोलता आमचा डोल वाजला होता घरी.
गोल गोल गोल. ढोल वाजला? कोणाचा वाजला?
माझा.
जावयाचा वाजला का मुलीचा वाजला?
नाही नाही.
मुलीचाच वाजला,
काय वर्षा?
मुलीचाच वाजला असेल. जावई काय, जावई पळत सुटला असेल.
नाही, जावई खातच नाही.
जावई खात नाही.
आमटी भात करून भाच्या रूम मध्ये बसलेलो मी. बघा मंडळी, पापलेट सुद्धा आहेत, मोठे पापलेट सुद्धा आहे. आणि मंडळी, इथं आम्ही मासे घ्यायचं कारण एवढंच की आईची जी काही फिश इथं आणतात त्या ठाणे मार्केटमध्ये, पवारनगरमध्ये, तर ही सर्व मच्छी आपली वसईवरून आणि समुद्रातून डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचते.
वसईवरून. वसईवरून
काय आई, पाठीमागं वहिनी बसल्या, दादांना फोन लावतायत, व्हिडिओ कॉल करताय, सांगताय दादा इथं आले म्हणून.
काय ताजी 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 ताजी.
तर नक्कीच मंडळी, इथं पवारनगरमध्ये तुम्ही असाल ठाणेकरांनो, आपल्या सर्व फॅमिली मेंबरांनी, तर हे आपले फॅमिली मेंबर आहेत. वहिनी आपल्या बऱ्याचदा घरी आलेल्या आहेत का वहिनी?
हो.
तर वहिनी, या टायमाला तुम्हाला आईला आणायचंय. तुम्ही दोघं पण बोलत नाही, काही कामाचे नाही तुम्ही.
कामाची नाही.
हो, या आई
ऍक्टिंग करायला पाहिजे. घरी जातात ते, मग तुमच्या घरी जातात ते ऍक्टिंग करायला पाहिजे थोडी तरी.
जबरदस्त. तुम्ही एक का
आता वहिनी कशी ऍक्टिंग करते, दादाची सटका तरीला.
बरोबर. तुमची जोडी आणि हिची जोडी करून टाकू आपण.
चालेल चालेल, अधिक चांगली बोल. मुलीची ना आईची, मग मुलीची ना आईची जोडी.
जबरदस्त. आणि त्याच्यामध्ये मला कुठून टाका तुम्ही.
नाही नाही, जावईला कुठल्यावर मग सासूबाईला कोण बघणार? हा?
तर बघा मंडळी, मस्त फिशिंग आहे आणि हा आजूबाजूचा परिसर आहे. तर पवारनगरमध्ये आपण जर कुठे इथं असाल, इथे बाजूलाच एक टपरी आहे आणि हे बघा इथे लिहून ठेवलेलं आहे, ठाणे महानगर पालिका ठाणे, सौ जयश्री जेरी डेव्हिड, सभापती महिला बाल कल्याण समिती, नगरसेविका प्रभाग वसंत विहार. बरोबर. हा बघा, हा इथं बोर्ड लागलाय आणि ह्या बोर्डच्या बाजूलाच जे इथं आपल्या आई आहेत. काय वर्षा, आज पण मच्छी, आज बुधवार आहे. हा, आज तुमचा जंगी सामना होणार वाटतं घरी, आज डबल बारी होणार वाटतं तुमची.